तसंच अदिती वर्धा सुनील तटकरे सर्व स्टेजवर बसलेले मान्यवर खासदार मान्यवर आमदार सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी आमच्या पुणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझ्या माय माऊली माझ्या भगिनी आमच्या मुली सर्व विशेषतः वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सन्मान्य पदाधिकारी महायुतीचे सगळे माझे सहकारी अधिकारी वर्ग महाराष्ट्र शासनाचा पत्रकार मित्र बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो आजपर्यंत राजकीय जीवनामध्ये गेले चौतीस वर्ष काम करतोय चौतीस सा, वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये खासदारकीपासून सुरुवात केली आणि आता उपमुख्यमंत्री पदापर्यंत अनेक पदं भूषवली पण अनेक सरकारमध्ये काम केले अनेक वेगवेगळे सरकारी कार्यक्रम देखील बघितले जनतेच्या बद्दलचे कार्यक्रम बघितले पण आज माझ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि तुम्ही तर इथं बसला आहे पुण्याच्या बालेवाडीमध्ये आज आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यात आम्ही इथं जे बोलतोय तिथं देखील कार्यक्रम त्या त्या भागातले पालकमंत्री त्या भागातले लोकप्रतिनिधी त्या भागातल्या माय बहीण माय भगिनी सगळ्याजणी त्या त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते सगळं इथं चाललेली भाषणं ऐकत आहेत मी त्यांना देखील मनापासून नमस्कार करतो अख्खा महाराष्ट्र आज आमचा बहिणीमय झाला आहे माझी बहिणीमय झाला आहे आणि अशा प्रकारचं चित्र पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये घडत आहे उद्याच्या एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे रक्षाबंधनाच्या निमित्तानं भाऊ बहीण हे एकत्र येत असतात भावाला बहीण राखी बांधून त्या ठिकाणी वळत असते आम्ही तर गेले काही दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतोय इतक्या मायमौली अशा रक्षक राखी बांधतात खरोखरीच त्याचं मनापासून समाधान मिळतं ज्या उद्देशाने महायुतीच्या सरकारने ह्या वेळेसचा अर्थकसंकल्प सादर करत असताना मी आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना सांगतो की असा कुठलाही वेगळा काही आमच्या मनामध्ये भावना नव्हती फक्त आपल्या शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामधली शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातली महिला ही अधिक सक्षम झाली पाहिजे अधिक सबल झाली पाहिजे इतके दिवस आपण पहिलं दुसरं तिसरं चौथं चा चार महिलांची धोरणं आणली महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून वेग दिली वेगवेगळ्या पदावर देखील त्यांना संधी दिली आणि त्या संधीचा उपयोग देखील त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केला परंतु हे सगळं करत असताना मगाशी तुम्ही छोटी फिल्म बघितली त्याच्यामध्ये कुठं महिला आपापसा चर्चा करत असताना संसाराला लागल्यानंतर त्यांचं पण काहीतरी स्वतःची अपेक्षा असती ना तिची पण इच्छा असते आमची खुरपणीला जाणारी महिला असेल आमची कचरा गोळा करणारी महिला असेल आमची त्या ठिकाणी कासा गोळा करणारी झाडू पोतना करणारी धुण भांडी करणारी किती प्रकारची कामं आपल्या महिला त्या ठिकाणी करत असतात परंतु ती कामं करत असताना स्वतः करता ती काही करत नाही का ती फक्त स्वतःच्या मुलाकरता मुलीकरता स्वतःच्या करता आणि सासरच्या मंडळीच्या करता करत असते तिच्या मनात काही आलं तर ती म्हणती नको आपल्या मुलाबाळांना करू नको आपल्या पतीला करू नको आपल्या सासरच्या मंडळींना करू आणि तिला काही घ्यायचं असेल तर ती थांब मनामध्ये त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते आणि हेच कुठंतरी मुख्यमंत्र्यांनी आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळातल्या सगळ्यांच्या लक्षात आलं होतं काय करता येईल काय करता येईल अनेक वर्ष अनेकांनी आम्ही कामं केलेली आहेत देवेंद्रजी पाच वर्ष मुख्यमंत्री होते एकनाथरावजी गेले दोन सव्वा दोन वर्ष मुख्यमंत्री आहेत अनेक वर्ष सिनियर मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आहे मंत्रिमंडळामध्ये पण अनेक मान्यवर आहेत मी पण अनेक पदं भूषवलेली आहेत दहाव्यांदा यंदा अर्थसंकल्प सादर केला आहे विरोधक कारण नसताना टीका टिप्पणी करतात पहिल्यांदा काय म्हणाले अरे ही माझी लाडकी बहीण योजना आणली परंतु भावांकड तर ह्यांचं लक्षच नाही अरे शाहनंद कोणी सांगितलं तुम्हाला भावांकड लक्ष नाही भावांच्याकडं लक्षात दिलंय तीन पाच साडेसात हॉस्परच्या मोटारला भावांच्या करता संपूर्ण वीज माफी इथून पुढे त्यांनी वीज पट वीज बिल भरायचं नाही कोण तुमचं वीज बिल तोडणार नाही माझ्या महाराष्ट्रातल्या बळीराजाला सांगायचं आहे एकही आमचा लाईन मन येणार नाही आणि तुमचं तीन पाच साडेसातच सा बिल भरलं नाही म्हणून कनेक्शन तोडणार नाही हे भावांकरता नाही केलं दुधाचा धंदा अडचणीत आलेला दुधाचे दर कमी आहेत लिटरला पाच रुपये जास्त अनुदान सरकार देत नाही हे भावांच्या व्यवसायाला आमची मदत नाहीये त्याच्यामध्ये युवक युवती त्यांना प्रशिक्षणार्थीकरता वेतन सुरू केलं का तर त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या करता काही व्यवसाय केला पाहिजे परंतु ते शिक्षण तर दिलं पाहिजे अ प्रशिक्षण आम्ही देतोय आणि ते प्रशिक्षण घेताय म्हणून वेतन आम्ही देतोय असं फार क्वचित बघायला मिळतं परंतु हे सरकार सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे हे शेवटच्या माणसाचा चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळ्यांचा विचार करणारं सरकार आहे आणि त्याच्यातून ह्या चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहेत आता या योजनेला पहिला तर विरोध केला काही जण कोर्टात गेले कोर्टात पण टिकलं नाही आता तर महिला चांगला प्रतिसाद द्यायला लागल्यात त्यांच्या चेहऱ्यावर एक हसू दिसायला लागलंय ला। आनंद दिसायला लागला समाधान दिसायला लागलय ला। मग काय करायचं म्हणले हे काही पुढं नाहीये हे तात्पुरतं आहे मी राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या साक्षीनं सांगतो हे आता अजून आमचे पाच महिने या सरकारचे आहेत हे पाच महिने तर तुम्हाला जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये मिळतीलच परंतु माय माऊलींनो बहिणींनो मुलींनो पुढेही आपल्याला सातत्य टिकवायचं आहे ते तुमच्या हातात आहे हे सातत्य टिकवत असताना तुम्ही पुढच्या वर्ष पंचवार्षिकला पुन्हा महायुतीला त्या ठिकाणी पाठबळ द्या पुन्हा तुम्ही आम्हाला संधी द्या पुढच्या पाच वर्षात तुमच्याकडं नव्वद हजार रुपये पाच वर्षामध्ये देण्याचं काम आम्ही सगळेजण करून देतो आम्ही कामाची माणसं आहेत आम्ही शब्दाचे पक्के आहोत आम्ही वेळ मारून देणारे नाही आहे जे बोलतो ते करतो हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्याच्यामुळं आज विरोधक जे सांगत आहेत आता टीका बंद केली तरी काही मधून अधून काहीतरी त्यांना सुचतच असतं त्याच्याकडे कर दुर्लक्ष करा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पण असंच काहीतरी माथूर काहीतरी खोटं नाटं सांगितलं संविधान बदलणार आणखीन काही करणार अमुक करणार तमूक करणार आणि त्याच्यातनं एक वेगळा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला आता मात्र त्याला बळी पडायचं नाही हे माझ्या सगळ्या मायमाऊलींना सगळ्या माझ्या बहिणींना आव्हान आहे आणि हे सगळं करत असताना कधी कधी आमचे महायुतीचे सहकारी पण उत्साहाच्या भरात सांगतात हे आम्ही तुम्हाला दिलंय परंतु तुम्ही काही वेगळं केलं तर आम्ही हे परत घेऊ हे तुम्हाला दिलंय परंतु डिसेंबरला आढावा घेऊ मी राज्याचा प्रमुख हा मुख्यमंत्री असतात उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही दोघं काम करतोय आम्ही तिघांच्या साक्षीनं सांगतोय महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या मायमऊलींना सांगतोय हे पैसे भाऊबीज म्हणून तुम्हाला दिलेले आहेत हे पैसे परत घेण्याकरता दिलेले नाहीत हा तुमचा हक्क आहे हा तुमचा अधिकार आहे आणि त्यामुळं कुणी काही वेगळं बोलत असतील तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका कुणी काही बोललं तर लगेच त्याच्यावर आमच्यावर टीका टिप्पणी होती सरळ त्यांना सांगा ए आम्हाला त्या दिवशी तिघाही बाबांनी सांगितलंय कुणी आम्हाला दिलेलं काही आमचं काढून घेऊ शकत नाही जे दिलेलं ओवाळणी आहे ती तुमची आहे आणि ती तुमच्याकडेच राहणार आहे ही पण गोष्ट अति अतिशय स्पष्टपणे मी आपल्याला सांगतो आज जवळपास एक कोटी आठ लाख माझ्या मायमाऊलींना आणि माझ्या बहिणी भाई, बहिणींना माझ्या त्या ठिकाणी असणाऱ्या मुलींना हे पैसे मिळालेले आहेत एक कोटी तीन लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे मंजूर झालेत एक कोटी आठ लाख फॉर्म मंजूर झाले आणि एवढे पैसे त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत त्याच्यामध्ये मगाशी आदितीनं सांगितलं तसं पोर्टल ऍप ऑनलाईन ह्याच्यामध्ये अडचणी आल्या पहिल्यांदा इंग्लिश फॉर्म भरायचा का मराठी भरायचा आता इंग्लिश नाही भरला मराठी भरला तर मिळणारच नाही आम्ही तुम्हाला मदत करण्याच्याकरता देण्याच्याकरता माझ्या माय माऊलींना त्या ठिकाणी त्यांचं त्यांना सबल करण्याच्याकरता ह्या योजना घेतल्या त्याच्यामुळे हे जे काही सांगतायत त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका आज ज्या प्रचंड संख्येने तिथं उपस्थित आहात थोडीशी आमची अडचण झाली मुख्यमंत्र्यांची इच्छा होती असा खुल्या मैदानामध्ये हा कार्यक्रम घ्यायचा परंतु कधी अचानक पाऊस आल्यानंतर अडचण येते त्याच्यामुळे थोडी वेगवेगळे अशा प्रकारचे आपण एक नंबर दोन नंबर तीन नंबर असे अंग्यावर उभे केलेत तिकडं पण महिला बघतायत महाराष्ट्रात सगळीकडे महिला बघतायत आणि ह्या निमित्तानं आपण आपली काळजी घ्या ह्याचा चांगला विनियोग करा उद्याच्या काळामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतलेत ते सांगून मी आपला सगळ्यांचा जास्त वेळ घेत नाही परंतु आजपर्यंतच्या ज्या ज्या काही गोष्टी आमच्या राजकीय जीवनामध्ये आम्ही केल्या त्याच्यामध्ये सगळ्यात आनंदाचा दिवस कोणता असेल तर तो आजचा दिवस आहे कारण आमच्या एक कोटीच्या पेक्षा जास्त महिलांच्या अकाउंटला हे स आमची ओवाळणी ही पोचलेली आहे आणि पुढेही ह्याचं सातत्य टिकणार आहे ह्याचं सातत्य राहणार आहे मी अर्थमंत्री म्हणून सांगतोय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतोय त्याच्यामुळं दुसरी कुठलीही भावना मनामध्ये मना आणू नका ही मात्र तुम्हाला आग्राची नम्रतेची कळकळीची विनंती परंतु तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण नेहमी खरंच बोलत असतो त्याच्यामुळे जा जाता जाता एकच सांगतो की पुढं पाच वर्ष ह्या सगळ्या योजना वीजमाफीच्या तीन गॅस सिलेंडरच्या माझ्या माझी लाडकी बहीण योजनेच्या मुलींना मोफत शिक्षणाच्या त्याच्यामध्ये असणाऱ्या प्रशिक्षणाला वेतन देण्याच्या प्रशिक्षणाला अशा अनेक योजना आहेत या योजना पुढं चालू ठेवायचं चा का नाही हे तुमच्या हातात आहे तुम्ही म्हणाल कसं तर ते असं की पुढे ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस महायुती त्याच्यामध्ये धनुष्यमान कमळ आणि घड्याळ एवढं लक्षात ठेवा पुढे कायम पाच वर्ष या योजना चालू राहतील कोणाला वाटेल अरे राजकारण नाही आणलं ना, राजकारण नाही आणलं ना खरं ते सांगितलं उगेच काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीनं बोलू नका त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि एक चांगल्या प्रकारे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार पुढं चाललेलं आहे जे सरकार विकासाचं काम करत आहे आज केंद्र सरकारमध्ये आपल्या विचाराचं सगळे लोक आलेले आहेत आज आपल्या पुणे शहराचे प्रतिनिधी आपले मुरलीधर रुक्मिणी किशन मोहोळ हे देखील इथं आहेत आपलं काही अडलेलं काम ते पण करतील त्यांना नाही ना रेटलं तर आम्ही एकनाथराव आणि देवेंद्र आहोत पंतप्रधानांना होम मिनिस्टरला भेटायला आणि तिथून आपल्याला जे महाराष्ट्राच्या हिताचं असेल इथली बेरोजगारी कमी करण्याचा असेल सर्वसामान्य माणसाला सन्मानाचं जीवन जगण्याच्या करता असेल कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या करता असेल जे जे काही आपल्याला केंद्राची मदत लागेल सगळ्या मेट्रोचं जाळं असेल रस्त्याचं झाडं असेल अनेक गोष्टी आहेत त्या सगळ्या कांदा विशेष म्हणजे कांदा निर्यातबंदी कायमची करायची ते एक लक्षात ठेवा त्याच्यामुळे ह्या सगळ्या योजना पुढे आपल्याला चालू ठेवायच्यात त्याकरता केंद्राच्याच विचाराचं सरकार राज्यामध्ये आलं पाहिजे म्हणजेच महायुतीचं आलं पाहिजे असंच सांगतो पुन्हा एकदा माझ्या माय माऊलींना लाख लाख धन्यवाद देतो मध्य त्यांना मनापासून त्यांचे आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय महायुती